सभा किंवा बैठका म्हटलं तर पाण्याच्या बाटल्या, कूलर अशी वेगवेगळी व्यवस्था आपल्याला केलेली पाहायला मिळते. परंतु कसलीही व्यवस्था नसताना manoj jarange पाटलांच्या या बैठकीला मराठा बांधवांची ही उपस्थिती पहा. हे मराठा बांधव बसलेत हातामध्ये लिंबाचे ढगळे घेऊन, स्वतः स्वतःची सावली तयार करून खऱ्या अर्थानं इतिहास घडवण्यासाठी गोळा झालेला, एकत्र झालेला हा मराठा बांधव पहा. हा फोटो आपण पाहताय, हा फोटो आहे अंतरवली सराटी इथं झालेल्या आत्ताच्या बैठकीमधला. manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाला घेऊन महाराष्ट्रभर सध्या रान पेटवलं आहे. प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलांच्या सभा होतात आणि त्या सभांना प्रचंड मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश जो आहे तो पारित झाला पाहिजे, अशा काही मागण्या घेऊन खऱ्या अर्थानं मराठा बांधव या मोर्चाला पुढे घेऊन जात आहेत. परंतु सध्या निर्णायक बैठक जी होती अंतरवली सराटीमधली, ही राजकीय सपोर्ट कुणाला द्यायचा, काय असणार आहे पुढली मराठा समाजाची खऱ्या अर्थानं रणनीती, तर या सगळ्या गोष्टींना धरून अंतरवली सराटीमध्ये ही एक महान विराट बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रभरातून बऱ्याच लोकांनी उपस्थिती दर्शवली होती. या बैठकीतला हा फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्या फोटोमध्ये बरेच मराठा बांधव बसलेले आहेत. खरं तर मंडपाच्या बाहेर बरेच मराठा बांधव बसलेले आहेत. प्रचंड रखरखत ऊन तिथं पाहायला मिळतंय आणि या उन्हापासून संरक्षण करण्यासाठी काही लिंबाचे ढगळे या मराठा बांधवांनी तोडलेले आहेत आणि ते स्वतःच्या डोक्यावरती घेऊन त्या उन्हाचं संरक्षण करण्यासाठी त्या manoj jarange पाटलांचे दोन शब्द कानावरती ऐकण्यासाठी हा मराठा बांधव इथं बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हा फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. एखाद्या माणसाला महाराष्ट्रातनं म्हणता येईल किंवा समाजातनं एवढं प्रेम मिळावं, खरं तर हे इतिहासात कधीच झालं नाही. कधीच कुणासाठी असे लोक बसले नाही. अशी गर्दी जमवायची असेल तर लोकांना पैसे देऊन ही लोक खऱ्या अर्थानं घेऊन यावी लागत होती, परंतु कसलाही कुणाला रुपया न वाटता या बैठकींना, या सभांना मराठा बांधव प्रचंड मोठी गर्दी करताना पाहायला मिळतोय. समाजाची आणि समाजातल्या लोकांचं हे जे प्रेम आहे manoj jarange पाटलांवरती, मराठा समाजाचं आणि प्रेम अफाट प्रेम आहे. या प्रेमाला कुठेही तुलना करता येऊ शकत नाही किंवा हे प्रेम खरं तर कसंही मोजता येऊ शकत नाही. जरांगे पाटलांचे दोन शब्द कानावरती पडले पाहिजेत, मराठा समाजाची रणनीती कळाली पाहिजे आणि नेमकी काय भूमिका घ्यायची आहे या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा मराठा बांधव एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. या फोटोमध्ये आपण पाहताय काही लिंबाचे ढगळे तोडलेले आहेत आणि त्या ढगळ्यांना स्वतःच्या डोक्यावरती ठेवत स्वतः सावली तयार करण्याचं काम या मराठा बांधवांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर हे अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल, हा अद्भुत उत्साह म्हणावा लागेल. एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा बांधव एकत्र झालाय, गोळा झालाय आणि आता इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की आहे.